नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
शहरातील परिमंडल ब विभागातील अधिकारी रेशन दुकानदारांकडे पैशांची मागणी करत आहेत. त्यामुळे पैसे न देणाऱ्या दुकानदारांना नाहक त्रास देत असल्याची तक्रार सोलापूर रेशन दुकानदार संघटनेच्या प्रतिनिधींनी अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोले यांच्याकडे केली आहे. संबंधित अधिकाऱ्यांची त्वरित बदली न केल्यास मंगळवार एक एप्रिलपासून शहरातील दुकाने बंद ठेवण्यात येणार आहेत, असा इशाराही दुकानदार संघटनेने दिला आहे. शहरातील परिमंडळ ब विभागांतर्गत एक्क्याऐंशी रास्तभाव धान्य दुकाने येतात. नियमाप्रमाणे रास्तभाव धान्य दुकानात नियमितपणे धान्य वाटप करणे, त्याचप्रमाणे शासनाच्या प्रत्येक उपक्रम E K Y C, Aadhaar seeding, mobile seeding, Bharat Ayushman card असे कार्यक्रम राबविले जात आहेत. दुकानदारांचे रेशन वाटपाचे उद्दिष्ट पूर्ण असताना त्यांना त्रास देणे, कारवाईचा धाक दाखवणे असे अनेक प्रकार होत असल्याची माहिती यावेळी दुकानदार संघटनेचे संपर्क प्रमुख नितीन पेंटर यांनी अधिकाऱ्यांना दिली. यावेळी दुकानदार संघटनेचे अध्यक्ष सुनील पेंटर, सचिव राजय्या कमटम, उपाध्यक्ष वहाब शेख, उमेश आसादे, अभिजित सडू, बसवराज बिराजदार, जुबेर खानमिया, हर्षल गायकवाड आदी उपस्थित होते. दुकानदार संघटनेचे निवेदन प्राप्त झाले आहे. दुकानदार संघटनेच्या प्रतिनिधींनी माझी भेट घेतली, त्यांचे म्हणणे ऐकून घेतले. या संदर्भात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्याकडे निवेदन पाठवणार आहे. जिल्हाधिकारी काय आदेश देतील त्यानुसार कारवाई होईल, अशी माहिती अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी दिली आहे.